पाहूया आज दिवसभरात नेमकं काय काय घडलं याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
बाळासाहेब ज्या खोलीमध्ये होते त्या खोलीमध्ये चोवीस तास डॉक्टरांचे पथक होतं. नाव सांग.
आणि आता टांग वर करतायत. हे नमक हराम नाही तर का? यांना काय म्हणायचं? यांना जबर किंमत मोजावी लागणार आहे.
आणि हा मराठी माणसाच्या टाळूवरचं लोणी खातो.
ज्या बाळासाहेबांवर दुकान चालवून चालवून सगळं मिळवलंस त्या बाळासाहेबांच्या मृत्यूवर शंका घेतो.
हे आम्हाला काय त्याची कल्पना नाही आहे.
रामदास कदमांनी दसरा मेळाव्यात उपस्थित केलेल्या आरोपांचं तीन दिवसानंतरही सीमोल्लंघन व्हायला तयार नाही. उलट मारुतीच्या शेपटीसारखा हा विषय लांबत चालल्याचं चित्र आहे. Shiv sena प्रमुख बाळासाहेब Thackeray ंच्या मृत्यूपत्राबाबतचा आपला दावा रामदास कदमांनी कायम ठेवला.
मी तुम्हाला दाव्याने सांगतो, शेवटचे दोन दिवस बाळासाहेब ज्या खोलीमध्ये होते दुसऱ्या माळ्यावरती होते तिथे कुणालाही जाण्याचा अधिकार नव्हता, कोणी जाऊ शकत नव्हतं. हा म्हणतोय असंख्य लोक भेटत होती साहेबांना. चूक आहे, तो दलाली खाऊन बोललाय तो. बाळासाहेब ज्या खोलीमध्ये होते त्या खोलीमध्ये चोवीस तास डॉक्टरांचे पथक होतं. नाव सांग, नाव सांग पटकन. का प्रेसमध्ये आले नाही ते देखील सांग. का त्यांनी प्रेस घेतली नाही ते सांग. का त्यांनी बुलेटिन काढलं नाही ते सांग. का ते लोकांसमोर आले नाही ते सांग. नाही सांगू शकत. Ramdas Kadam यांनी खोटे आरोप केले आहेत. मी आरोप केले नाहीत, मी संशय व्यक्त केलाय. मी संशय व्यक्त केलाय.
आपले आरोप नाहीत तर संशय आहे असं म्हणणाऱ्या कदमांना शनिवारी पत्रकार परिषदेतून उत्तर दिलं Thackeray ंच्या शिवसेनेचे नेते Anil Parab यांनी. त्यानंतर रामदास कदमांनीही आपल्या आरोपांची तोफ परबांच्या दिशेनं वळवली. या आरोपांची सत्यता तपासण्यासाठी मात्र Ramdas Kadam यांनी तोच पर्याय समोर ठेवला. तो पर्याय म्हणजे Narco test.
मी जातो ना कोर्टामध्ये तुझ्या विरोधामध्ये, मी जातोय ना तुझ्या विरोधामध्ये, तर न्यायालयामध्ये मी जातोय. आणि तू Narco test काय सांगतोयस? आता पहिल्यांदा अनिल परबची Narco test केली पाहिजे की त्यांनी मर्सिडीज बिल्डरकडनं घेतल्यात की नाही, कोट्यावधी रुपये त्या प्रेमनगरच्या एस आरच्या स्कीममध्ये घेतल्या की नाही, याची Narco test या अनिल या दलालकडे झाली पाहिजे, दलाल झाली पाहिजे. पैसे खाणाऱ्याची बिल्डर काढून. आणि हा मराठी माणसाच्या टाळूवरचं लोणी खातो, बिल्डर कडून गाड्या घेतो, दोन दोन गाड्या घेतो. कुठली गाडी आहे? मर्सिडीज गाडी, दोन मर्सिडीज गाड्या घेतल्या, त्यातले काळ्या रंगाचे आणि कुठल्या कलरचे. आणि हा माझ्यावरती बोलतो, याची अवकात आहे का?
याच्या अवकाश आहे माझ्यावरती बोलायची. मला तर मोठं काल असे वाटलं जे आपल्या मालकाला Uddhav thackeray ला खुश करण्यासाठी रामदास कदमावरती मी कसा बोलू शकतो, आमची या शंभर पिढ्या खाली आल्या माझ्या माझ्यावरती बोलायला.
रामदास कदमांच्या या आरोपांवर प्रतिक्रिया देताना Sanjay राऊतांनी पक्षप्रमुख Uddhav ठाकरेंचीच लाईन कायम ठेवली.
Balasaheb Thackeray यांच्या Matoshree वर, Uddhav ठाकरेंच्या Matoshree वर भरभरून नमक खाल्लं, पदं मिळवली, प्रतिष्ठा मिळवली, संपत्ती मिळवली आणि आता टांग वर करतायत. हे नमक हराम नाही तर का? यांना काय म्हणायचं? यांना जबर किंमत मोजावी लागणार आहे. यांना अमित शहा वाचवणार नाही, यांना नरेंद्र मोदी वाचवणार नाहीत, यांना देवेंद्र फडणवीस वाचवणार नाहीत. या बेईमान लोकांना, ज्यांनी ज्यांनी Balasaheb Thackeray यांच्या संदर्भात अशी दळभद्री वक्तव्य का भूमिका घेतलेल्या आहेत, त्यांना कोणी माफ करणार नाही.
बाळासाहेबांच्या बोटांचे ठसे घेतले गेले असा आरोप Ramdas Kadam यांनी केला होता. त्यावर बाळासाहेब सही करायचे असं सांगत Kishori pednekar आंनी या आरोपातली हवा काढून घेण्याचा प्रयत्न केला.
सगळं ज्येष्ठ सैनिकांचं म्हणणं आहे की कांदिवलीच्या म्हणजे ते कुठे आता आहेत वास्तव्याला, तिकडे जाऊन त्यांचा निषेध करणार आहेत. अख्ख्या Maharashtra तनं ज्येष्ठ शिवसैनिक येणार आहेत. ज्या बाळासाहेबांवर दुकान चालवून चालवून सगळं मिळवलंस, त्या बाळासाहेबांच्या मृत्यूवर शंका घेतो. साध्या सोप्या अगदी टेक्निकली दोन दिवसाची जी बॉडी असते ती फक्त घरात राहू शकते का ठरवून सुद्धा.
तर शिंदेंच्या पक्षाचे कोकणातले सहकारी Bharat गोगावलेंनी मात्र नेमकं काय घडलं हे माहीत नसल्याचं सांगत कदमांच्या या वादापासून सुरक्षित अंतर राखणं पसंत केलं.
कोणाच्या मनात काय, कोणाच्या ध्यानात काय, हे तुम्ही आम्ही कोणच काय सांगू शकत नाही आहे. आणि काय आम्ही कोणी काय बोललो, तुम्ही असं बोला किंवा काय अशातला काय प्रकार नाही आहे. त्यांना काय वाटलं, काय बोलले, त्याचं उत्तर आता ते देत आहेत, त्याला बघू आता सामोरं जाण्याचं.
तर शिंदेंच्या Shiv sena च्या सत्तेतला मित्र असणाऱ्या राष्ट्रवादीनं हा प्रकार निंदनीय म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली.
वंदनीय Shiv sena प्रमुख Balasaheb thackeray यांच्या मृत्यूवर जे राजकारण होत आहे हे अत्यंत निंदनीय आहे. ज्यांना आपण आपलं दैवत मानतो त्याच्या मृत्यूवर होत असलेलं राजकारण जर कोण करत असेल तर तो शिवसैनिक असूच शकत नाही.
गेल्या तीन दिवसांपासून Ramdas Kadam दररोज पत्रकार परिषद घेत नवनवे आरोप करतायत, तर ठाकरेंकडूनही याला तितक्याच आक्रमकपणे प्रत्युत्तर दिलं जात आहे. दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी एकमेकांविषयीची एवढी महत्त्वाची माहिती जनतेपासून का लपवली आणि आत्ताच नेमका त्यांच्या सहनशीलतेचा अंत का झाला याचीच काय ती Maharashtra ला उत्सुकता आहे. Bureau report, Abp majha.
यानंतर नवी मुंबईतून धक्कादायक.